पवार हेही या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्याबद्दल मी त्यांचं सर्वांचं अभिनंदन करतो. यशवंत तात्यांचं आणि माझं नातं तात्यांनीच आत्ता सांगितलं, पण आज पाच वर्ष झालं तात्यांनी एकत्रित असताना सुद्धा आम्हाला थोड्याशा रिस्ट्रिक्शन होत्या, बॅन होत्या, त्यामुळं आम्ही एकत्रित कामाच्या माध्यमातून कधी एकत्रित येता आलं नाही. त्याचं कारण की तात्यांचा पक्ष वेगळा होता, माझी शेतकरी चळवळ वेगळी होती, पण मैत्रीचं नातं हे कायमस्वरूपी एकत्रित असताना आम्ही एकमेकाला साथ देत कायमस्वरूपी राहिलो. कालच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तात्यांची तर एवढी घालमेल असायची की काय जरी झालं तरी सुहास उभा राहतो. ए बी फॉर्म तिकीट कसं द्यायचं, काय द्यायचं, त्याची पूर्णपणे जिम्मेदारी माझी लागली. ही पूर्णपणे तात्यांची मनोमन इच्छा होती. परंतु ह्या निवडणुकीत शेवटी निवडणुका ह्या करत असताना आपण परिपूर्ण आहे का नाही, आणखी आपल्याला काम करायला कामच करावं लागेल, ही भूमिका, हे मन माझं एक अंतर्मन कधीतरी मला सारखं वाटत राहायचं की आपण आणखी कामाचा वेग वाढवावा लागेल आणि आपण सगळ्या भागांमध्ये आपलं काम पोचल्याशिवाय आपण निवडणुकीला सक्षम आहोत का नाही याची थोडीशी मनात नेहमी सल राहत होती. म्हणून माझा आत्मविश्वास या विधानसभेच्या निवडणुकीला उभा राहण्यासाठी तयार होत नव्हता. तरी पण तात्यांनी रात्री दीड वाजता मला फोन करून विचारलं होतं की एबी फॉर्म माझ्याकडे आहे आणि एबी फॉर्म मी तुम्हाला देतोय, तुम्ही उद्या सकाळी जाऊन फॉर्म भरा. तरी सुद्धा तात्यांना सांगितलं की तात्या माझी मानसिकता नाही निवडणूक फेस करायची, पण पुढे भविष्यात तुमच्या खांद्याला खांदा लावून मी नक्की काम करेन आणि पुन्हा तुम्हाच्या मनातनं, तुमच्या नेत्यांच्या मनातनं किंवा सगळ्या जनतेच्या मनातनं सुद्धा पुढे भविष्यात सुद्धा एक ह्या माढा मतदारसंघात सुद्धा एक सक्षम उमेदवार म्हणून, एक तिसरा पर्याय म्हणून माझ्यासारख्याचं काम करत चळवळीत असणाऱ्या माणसाचं नाव या कामाच्या जीवावर पुढे भविष्यात नक्की उभा करण्याचा मनोदय मी तात्यांजवळ त्यावेळेस व्यक्त केला आणि विधानसभेची निवडणूक पार पडली हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. तात्या, खरं तर मी शेतकरी चळवळीत काम करत असताना मी गेले पाच सात वर्ष झालं पत्रकारांसाठी खास हुरडा पार्टीचा मेजवानी असते माझी. पण खास सगळे तालुक्यातले पाच पॉकेटमधले सगळे पत्रकार असतात, जवळजवळ ऐंशी ते शंभर पत्रकार आवर्जून माझ्या हुरडा पार्टीला असतात. आणि एकोणीसला तात्या आमदार झाल्यानंतर मी पहिल्यांदा तात्यांना ज्यावेळेस निमंत्रण द्यायला गेलो त्यावेळेस तात्यांनी सांगितलं की मी कधीच सुहास तुझ्या पत्र हुरडा पार्टीला मी येऊ शकणार नाही, कारण मला अडचण येते या तालुक्यात काम करताना. ठीक आहे म्हणलं तात्या, काय हरकत नाही काय. पण आता मात्र या वेळेच्या फेब्रुवारीतल्या पुढच्या पंधरा दिवसात होणाऱ्या हुरडा पार्टीला तात्या मात्र त्या कार्यक्रमाचा साक्षीदार नक्की असणार आहे. त्यांनी मला शब्द सुद्धा दिला. त्या अनुषंगाने मी आत्ताच आमंत्रण देतो की हुरडा पार्टीला तात्यांनी यावं. आणि त्याच अनुषंगाने आपण उदयदादा मानेंच्या ऑफिसमध्ये येत असताना उदयदादा मानेंच्या बाबतीत सुद्धा सांगायचं झालं तर अतिशय होतकरू आणि संघर्षमय जीवन आम्ही स्वतः सगळ्यांनी बघितलं. एक हॉटेलचा व्यवसाय इथं जुनं एस टी स्टँड असताना चालू केलेला हा हे नेतृत्व, पण पुढं पंचायत समितीला सुद्धा तिकीट मिळालं, पंचायत समिती सदस्य झाले, तिथून त्यांची कारकीर्द चांगल्या पद्धतीने या तालुक्यात सुद्धा तालुक्यातल्या नेतृत्वाबरोबर कायमस्वरूपी राहिले. त्यामुळे सत्तेचा सारखा वाटा त्यांच्या पदरी पडत गेला. माढेश्वरी अर्बन बँक असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जिथं कुठं शिंदे कुटुंबियांना उदय मानेंची गरज लागल तिथं तिथं त्यांनी संधी देत गेले. पण आज अशी कंडिशन आहे की शेवटी कार्यक्षेत्र मर्यादित राहण्यापेक्षा उदय मानेंची सुद्धा ही भूमिका आहे की मला थोडंसं वेगळ्या पद्धतीनं काम करायचं आहे. आणि मग तात्यांबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अजितदादा गटामध्ये उदयदादा मानेंनी एक सांगितलं की मी झोकून देऊन काम करायला तयार आहे. त्यामुळे तात्या तुम्हाला सुद्धा आमच्या तालुक्यातनं एक चांगलं कर्तृत्वान जर एक नेतृत्व तुम्हाला मिळत असेल आणि पक्षाचा जर विस्तार पुढे भविष्यात चांगल्या पद्धतीनं करणार करायची जर त्यांची मनातील इच्छा ही जर तुम्हाला पुढं दोन्ही बाजूने तुम्ही त्यांचा विचार केला तर पुढं भविष्यात या सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद तुमच्यामुळं आणि प्लस तुम्हाला साथीला जर उदयदादा माने मिळाले तर त्यांच्यामुळं नक्कीच वाढल्याशिवाय राहणार नाही. आणि योगायोगाने यावर्षी महायुतीतला एक मित्र पक्ष म्हणून आम्ही रयत क्रांती संघटना सुद्धा तुमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करायला तयार आहे. या तालुक्यातले जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी सातत्यानं आम्ही सध्या काम करतोय आणि त्याच प्रश्नाच्या जीवावर शेतकऱ्यांचे प्रश्न अडीअडचणी मांडत असताना सुद्धा आपण हाच प्रवाह पुढे घेऊन जायचंय. आता तात्यांसारख्या माणसाला मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये पराभवाला सामोरं जावं लागलं ही कुणालाही रुचणारी गोष्ट नव्हती. त्याचं कारण काय होतं की तात्यांसारखं एक नेतृत्व खूप चांगल्या पद्धतीनं काम केलं आणि कुठल्याच गावात कधीच त्यांनी गटतट मानला नाही. जरी राजन मालकांबरोबर काम करत असले तरी सुद्धा विरोधकांना बरोबर घेऊन जायची जी भूमिका आहे ती तात्यांचे एक वेगळे नेतृत्व त्या तालुक्यात आहे. कारण का त्या तालुक्यातले नेते मंडळी सुद्धा माझ्या चांगल्या संपर्कातले आहेत, ते सुद्धा म्हणतात की आला तात्या ह्यावेळेस पडायला नको होते. खरं तर आम्हाला आज असं खंत वाटते या बाबतीत की तात्या जर आज मोहोळ मतदारसंघाचे जर नेतृत्व करून जर आमदार झाले असते तर आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आज तात्यांना मिळालं असतं. पण ही संधी हुकलेली आहे तरी सुद्धा तात्यांनी पराभव मान्य करून कंटिन्यू मोहोळ मतदारसंघाची जी रुटीनची काम आहे ती तिथल्या लोकांबरोबरचा संपर्क, लग्नविवाह असतील किंवा कुठं सुखदुःखात जाण्याचा जो प्रसंग आहे तर ते कायमस्वरूपी त्याच मतदारसंघाबरोबर कंटिन्यू ठेवलेले आहेत. आणि इथून पुढच्या काळात सुद्धा तात्यांना जे आज जरी हा पराभव झाला असला तरी अजितदादांकडून त्यांना पुढं भविष्यात विधान परिषदेवर काम करणाऱ्या माणसाला संधी मिळावी एवढी मात्र आम्ही मी भावना व्यक्त करतो, सदिच्छा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा तात्यांनी आज इथं भेट दिली आणि या भेटीअंती हा छोटासा सगळा पत्रकार महोदयांचा सन्मान झाला, त्यांच्या हस्ते सन्मान केला, याबद्दलही मी तात्यांचं अभिनंदन करतो आणि मी इथंच थांबतो. धन्यवाद.